कधी कधी व्हिडिओ शूट करताना एखादा व्हिडिओ कितीही अवघड असला तरी तो अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने हो शूट होतो किंवा ती वस्तू तेवढ्या सोप्या पद्धतीने बनवून होते. पण कधी कधी अगदी सोपी वाटणारी वस्तूसुद्धा आपल्या काही छोट्या चुकांमुळे अगदी अवघड बनते. असाच हा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ पोस्ट करू की नको हा मनात प्रश्न होता, पण चला एखाद्या क्राफ्टरचा स्ट्रगल दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ पोस्ट करते. नमस्कार, मी प्रियंका आणि तुमचं crazy craft and fun with Priyanka या आपल्या चॅनलवरती स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदा आपले पन्नास सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. सर्वात पहिल्यांदा एका कार्डबोर्डचे समप्रमाणात आपण चौकोन आयताकृती तुकडे कापून घेतलेले आहेत आणि ते मास्किंग टेपच्या मदतीने एकावर एक असे चार व्यवस्थित चिटकवून घेतलेले आहेत. आता या चिटकवलेल्या तुकड्यांवरती आपण फेविकॉल लावणार आहोत आणि या फेविकॉलवर आपण एक व्हाईट पेपर चिटकवून घेणार आहोत. सर्व बाजूंनी अगदी व्यवस्थित हा व्हाईट पेपर आपण चिटकवून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये माझ्याकडून बऱ्याचशा चुका झालेल्या आहेत. त्यातली एक चूक जर तुम्ही मराठी असाल, जर तुम्हाला मराठी भाषा येत असेल तर नक्कीच कळेल. ती कोणती चूक आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मी पुढे व्हिडिओमध्ये ती चूक सुधरवलेली आहे. तर बटर पेपरवरती आपण आई हा शब्द अगदी सुंदर अक्षरामध्ये लिहून घेतलेला आहे आणि तो एका ग्लिटर पेप शीटवरती लिहून आपण तो कट केलेला आहे. पण माझ्याकडून तो उलटा लिहिला गेला आणि मी तसाच तो कट केला. ओके, झाली चूक, आता ठीक आहे. याचा याच्याबद्दल काय करायचं हा नंतर विचार करूयात. पहिल्यांदा जो आपण पेपर चिटकवून घेतलेला आहे त्याला ॲक्रॅलिक ब्लॅक कलरने पेंट करून घेऊयात. तो व्हाईट पेपर पूर्णपणे ब्लॅक आपण कलर करून घेणार आहोत. आता तो जो आई हा शब्द माझ्याकडून उलट्या साईडने कट झालेला होता त्याला काय करायचा हा विचार करत होते. हा नवीन बनवायचा की काय, तर मी हा पेपर कलर करता करता आता जी आपल्याकडून चूक झालेली होती म्हणजेच आई हा शब्द आपण उलटा कट केलेला होता त्याचं काय करायचं हा विचार मी करत होते. पुन्हा एकदा ग्लिटर शीटवरती आई हा शब्द लिहून तो कट करण्यासाठी माझ्याकडे ग्लिटर शीट त्या त्या गोल्ड सिल्वर कलरचं नव्हतं सुद्धा, म्हणून मग मी ठरवलं की याला आपल्याकडचं सिल्वर ॲक्रेलिक कलर आपण देणार आहोत. ही माझी पहिली चूक आहे आणि अजून एक चूक याच्यामध्ये झालेली आहे. जर तुम्हाला मराठी येते तर तुमच्या लगेच लक्षात येईल ती चूक काय आहे. या अशा प्रकारे मी हा शब्द पूर्णपणे सिल्वर कलरने कलर करून घेतलेला आहे. आई हा शब्द मी अशा प्रकारे व्यवस्थित कलर करून घेतलेला आहे आणि तो आपण आपल्या बॉक्सवरती चिटकवून घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित डिझाईन केलेलं आहे. वेगवेगळ्या रंगांचे छोटे मोठे डॉट्स आपण त्या बॉक्सवरती दिलेले आहेत. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ई वरती रफार असतो जो मी दिलाच नाहीये. तर ग्लिटर शीटचा तुकडा शिल्लक राहिलेला होता, त्यातून ई वरती रफार मारायसाठी आपण तो कट करून घेणार आहोत. ॲक्च्युली याच्यात पण असं झालं की मी दोन्ही बाजूंनी कट केलेले होते, म्हणजे बॅक साईडने कसा दिसतोय आणि ज्या साईडने चमक आहे त्या साईडने तो रफार कसा दिसतोय हे बघण्यासाठी मी ते कट करून घेतलेले. पण मला चमक आहे त्या बाजूने छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. तो रफारसुद्धा मी व्यवस्थित डेकोरेट करून इथे लावून घेणार आहे. अशा खूप साऱ्या स्ट्रगलनंतर हा जगातला सगळ्यात अनमोल शब्द म्हणजेच आई हा शब्द तयार झालेला आहे, जो मी माझ्या म आईसाठी मदर्स डे स्पेशल डेडिकेट करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच crazy craft and fun with Priyanka या चॅनलला सबस्क्राईब करा.